Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तहसीलदार योगेश्वर टोंपे यांनी जबरदस्त कामगिरी केली आहे. पंचेचाळीस आणि पंचवीस वर्षापासून सुरू असणारा रस्त्याचा वाद काही क्षणात मिटवण्यात तहसीलदारांना मोठं यश आलंय. शेतकऱ्यांशी योग्य समन्वय आणि मार्गदर्शन करत तहसीलदार टोंपे यांनी हा जुना वाद मिटवलाय. तर तहसीलदार योगेश्वर टोंपे यांच्या या उत्कृष्ट कामगिरीचे सर्वत्र कौतुक सुरू झालंय. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल तहसीलदार टोंपे यांचा करंजे येथील ग्रामस्थांनी सत्कार देखील केलाय.
पन्नास वर्षे गेली रस्त्याचा वाद चालू होता, तो आता तो टोपे साहेबांच्या ह्याच्यामुळं खुला झाला.
इथल्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन केलेलं आहे ना सगळ्यांनी, शेजाऱ्यांनी एकत्र येऊन समझोताना केलेलं आहे समजा.
सर्व शेतकऱ्यांनी येऊन एकत्र येऊन केलेलं आहे.
कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां। तूफान भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी में का। बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधियां। बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधियां। मंजर है ये नया, मंजर नया, मंजर है ये नया, के उड़ रही है बेधड़क सी आंधियां। मंजर है ये नया, मंजर नया, मंजर है ये नया, के उड़ रही है बेधड़क सी आंधियां।
खानापूर तालुक्यातील करंजे येथील अनेक वर्षापासून वादात सापडलेला रस्त्याचा प्रश्न तहसीलदार योगेश्वर टोंपे यांच्या समन्वयाने अखेर संपुष्टात आला आहे. करंजे येथील तब्बल पंचेचाळीस आणि पंचवीस वर्षापासून सुरू असणारा रस्त्याचा वाद तहसीलदारांनी स्थळ पाहणी करून शेतकऱ्यांशी योग्य समन्वय साधत मिटवल्याने ग्रामस्थांमध्ये देखील समाधानाचे वातावरण आहे. या कामगिरीबद्दल तहसीलदार योगेश्वर टोंपे यांचा करंजे येथील ग्रामस्थांसह मान्यवरांनी सत्कार केलाय.
शेतकऱ्यांशी योग्य समन्वय साधून आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करत शांततेच्या पद्धतीने तहसीलदार टोंपे यांनी उत्कृष्ट भूमिका बजावली. तर तहसीलदार योगेश्वर टोंपे यांच्या या उत्कृष्ट कामगिरीचे सर्वत्र कौतुक सुरू झाले आहे. या कामगिरीबद्दल तहसीलदार टोंपे यांचा करंजे येथील ग्रामस्थांनी सत्कार देखील केला आहे. बघूया याबद्दल तहसीलदार योगेश्वर टोंपे नेमके काय म्हणतायत.
आपल्या विटा तालुक्यातील करंजे या गावातील एक शेतरस्त्याच्या प्रकरणात मी त्या ठिकाणी गेलो होतो. सूर्यवंशी मळ्याला जाणारा शेतरस्त्याचं प्रकरण होतं. स्थळ पाहणीकरिता गेलो असता त्या ठिकाणी असे दिसून आले की त्या रस्त्याचा जो वाद आहे ते वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये जवळपास मागच्या पंचवीस वर्षापासून तो प्रलंबित होता आणि पंचवीस वर्षापासून त्यामध्ये काही निर्णय होत होते, काही अपील येत होते, ते प्रकरण सुरूच होते तसं. तर मी स्थळ पाहणीकरता गेलो असता जाबदार आणि अर्जदार दोघेही त्या ठिकाणी उपस्थित होते. अर्जदार यांची शेती त्या ठिकाणी पडीक पडलेली होती. सूर्यवंशी मळ्याला जाणारा रस्ता होता तो. दोघांनाही एकत्रित बोलावून घेतल्यानंतर दोघांनाही एक प्रकारे त्या रस्त्याचं महत्त्व समजून सांगितलं. त्यावेळेस दोघांनाही त्या गोष्टीचं महत्त्व पटलं आणि दोघंही एकत्रित बसून त्यांनी ठरवलं की आम्ही सर्वजण शेतकरी एकत्र येऊन लोकसहभागातून हा रस्ता आम्ही पूर्ण करू. आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे दहा जानेवारीला ते रस्ता करायला घेतले. त्या कामाकरिता आमचे मंडळाधिकारी तलाठी त्या ठिकाणी स्वतः उपस्थित होते. गावातील सरपंच असतील, इतर जे गावकरी असतील, त्या सर्वांनी एकत्रित येऊन जवळपास तीन किलोमीटर लांबीचा रस्ता त्यांच्या लोकसहभागातून त्यांनी पूर्ण केला आणि बांधावरून म्हणजे कोणाच्याही एका गटातून न घेता बांधावरून दोन्ही गटातून तो रस्ता त्यांनी काढला आणि तो रस्ता आज रोजी म्हणजे बारा फूट रुंदीचा आणि तीन किलोमीटर लांबीचा जवळपास अतिशय चांगला रस्ता करंजे या गावामध्ये झालेला आहे. म्हणजे एवढा पंचवीस वर्षापासूनचा जो काही वाद आहे तो अतिशय शांततापूर्ण मार्गाने त्या ठिकाणी मार्गी लागला आणि आज त्या सर्व शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी एक चांगला रस्ता त्या ठिकाणी उपलब्ध झाला. माझं या माध्यमातून इतरही गावातील काही ज्या ठिकाणी रस्ते केसेस आपल्याकडे प्रलंबित असतात त्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपणही असा काही आपल्या पद्धतीनं मार्ग काढता आला आणि सर्वांना सोयीचं होईल आणि कोणाचं जास्त नुकसान होणार नाही या पद्धतीनं आपण रस्ते जर तयार करू शकलो तर खऱ्या अर्थाने आपण शेती चांगल्या प्रकारे विकसित करू शकतो.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.